आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. 23 नोव्हेंबरला होणारी TET परीक्षा राज्य परीक्षा परिषदेची तयारी जोरात. 11 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील शिक्षक पदासाठी अनिवार्य असलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा TET घेण्यासाठी राज्य परीक्षा परिषदेने कंबर कसली आहे. परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा ही परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यभर घेण्यात येणार असून त्यासाठीची सर्व पूर्वतयारी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. राज्यभरातील प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी तसेच माध्यमिक इयत्ता सहावी ते आठवी शाळांमधील शिक्षक पदासाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. या सर्व व्यवस्थापनातील शाळांना समावेश होतो. सरकारी, जिल्हा परिषद, नगरपालिका, सर्व शिक्षण मंडळे, अनुदानित तसेच कायम विनाअनुदानित शाळा देखील ह्यामध्ये येतात. शिक्षक सेवक असो वा नियमित शिक्षक नियुक्तीसाठी TET हा एक महत्त्वाचा टप्पा असल्याने हजारो उमेदवार दरवर्षी ह्या परीक्षेला बसतात. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार. परीक्षेसाठी उमेदवारांना अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा लागणार आहे. यावेळी अर्ज भरताना उमेदवारांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी परिषदेकडून विशेष दक्षता घेतली जात आहे. अर्ज तपासणी, त्रुटी दुरुस्ती आणि वेळेत प्रवेशपत्र उपलब्ध करून देणे ह्या सर्व बाबीवर परिषदेने भर दिला आहे. येत्या काही दिवसात परीक्षेसंदर्भातील संपूर्ण वेळापत्रक जाहीर होणार आहे. 2 तारखाचा पर्याय, पण भर 23 नोव्हेंबरवर. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्यात 16 व 23 तारीख ह्या दोन तारखा प्राथमिक स्वरूपात विचारात घेण्यात आल्या होत्या. मात्र MPSC, UPSC व अन्य राष्ट्रीय स्तरावरील परीक्षांच्या तारखांची पडताळणी करून 23 नोव्हेंबर ही तारीख निश्चित करण्यात येत असल्याने परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी स्पष्ट केले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर परीक्षा महत्त्वाची. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने सध्या सेवेत असलेल्या पण TET अनुत्तीर्ण शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच TET उत्तीर्ण न झाल्यास संबंधितांना स्वेच्छानिवृत्तीचा मार्ग खुला असल्याचे सूतोवाचही न्यायालयाने केले. यावर पुनर्विचार याचिका दाखल असली तरी नोव्हेंबरमध्ये होणारी TET परीक्षा अनेक शिक्षकांसाठी सेवा टिकवण्याची महत्त्वपूर्ण संधी ठरणार आहे. पूर्वतयारीला लागली परिषद. TET परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका तयार करणे, छपाई, प्रश्नपत्रिकांची गुप्तता राखणे, परीक्षा केंद्राची बैठक व्यवस्था, देखरेखीसाठी अधिकारी व पर्यवेक्षकांची नेमणूक अशा सर्व तयारीसाठी किमान 2 महिने आधीपासून काम सुरू करावे लागते. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करून अर्ज मागविण्यात येणार असून ऑक्टोबरमध्ये प्रवेशपत्र वाटप करून नोव्हेंबरमध्ये परीक्षा पार पाडण्याचे नियोजन आहे. उमेदवारांसाठी सूचना: अर्ज फक्त ऑनलाईन भरावा लागणार आहे. अर्जातील त्रुटी टाळण्यासाठी सूचना नीट वाचणे आवश्यक. परीक्षेसाठी प्रवेशपत्र वेळेत डाउनलोड करणे. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. एकंदरीत राज्य परीक्षा परिषदेकडून नोव्हेंबर महिन्यात टीईटी परीक्षा घेण्याचे नियोजन अंतिम टप्प्यात आले असून शक्यतो 23 नोव्हेंबर रोजी राज्यभर एकाच वेळी ही परीक्षा पार पडेल. त्यामुळे टीईटी इच्छुक उमेदवारांनी सज्ज राहून अर्ज प्रक्रिया व तयारीसाठी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टीईटी सक्तीवर राज्य शिक्षक परिषदेचे शासनाला फेरविचार याचिकेची मागणी. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निकालानुसार येत्या पहिली ते आठवी कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांना सेवानिवृत्तीला 5 वर्षे उरलेल्या शिक्षक वगळता टीईटी करणे अनिवार्य ठरवले आहे. 2 वर्षात टीईटी न झाल्यास सेवा संपुष्टात येईल, असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनाही टीईटी करावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागचे राज्य कार्याध्यक्ष प्रकाश चुनारकर यांनी शासनाला निवेदन दिले आहे. निवेदनात त्यांनी शासन स्तरावरील तातडीचे धोरणात्मक निर्णय घेऊन सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच 2013 ते 2019 दरम्यान शासनाने टीईटीसाठी संबंधित वेळोवेळी काढलेल्या आदेशाचा दाखला देऊन शिक्षकांची बाजू मजबूत करण्याची गरज असल्याचे नमूद केले आहे. शिक्षक परिषदेने स्पष्ट केले की या निर्णयामुळे राज्यातील लाखो शिक्षकांवर मोठे संकट आले असून शासनाने याबाबत ठोस पावले उचलून शिक्षकांना दिलासा द्यावा.